नमस्कार मंडळी, चला तर आपण अगदी झटपट तयार होणारे मस्त मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळतील असे धिरडे आणि त्यासोबत तुपातलं गुळवणी बनवणार आहोत. करायला खूप सोपं आहे, खायला इतकं भन्नाट लागतं की तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी नक्की बनवून खाता, इतकं मस्त लागतं. आणि तेही गावाकडे चुलीवर बनवलेलं आहे आईने, त्यामुळे खूपच चविष्ट बनलेलं होतं. बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे एक पातेलं घेतलं, यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. आता यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आणि गव्हाचं आणि ज्वारीच्या पिठाचं आपण हे धिरडं बनवत आहोत. तर गव्हाचं जास्त घ्यायचं आणि ज्वारीचं थोडं कमी घ्यायचं, त्याच्या निम्मं घ्यायचं आहे. चला तर आता दोन्ही छान मिक्स करून घेऊयात. अगदी पीठ कालवून घ्यायचं आहे पाणी घालून, अगदी पातळ असं करायचं, त्यामुळे धिरडेसुद्धा मस्त तयार होतात. चुलीवरती बनवले त्यामुळे त्याची चव खूपच मस्त आली होती. तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीचे धिरडे अगदी मस्त लागतात. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि पाणी घालून अगदी पातळसर असं पीठ, आपण डोशाचं पीठ बनवतो ना त्यापेक्षा सुद्धा पातळ हे पीठ आपला कालवून घ्यायचं आहे. तर इथे हाताने आईने कालवून घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये टाकून, बघू शकता पूर्णपणे हे कालवून झालेलं आहे. इतकं पातळसर हे पीठ आपल्याला हवं आहे, बघू शकता या पद्धतीचं. चला तर आता पीठ कालवून झालं तोपर्यंत मी इथे गुळवणी करते. एक पातेलं घेतलं, यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलं, यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. किती गोड हवं आहे गुळवणी यानुसार तुम्ही इथे गूळ टाकू शकता. तर मी हा पूर्ण खडा टाकून घेतलेला आहे. आता हे मिश्रण बघू शकता मस्त इथे आता भिजलेलं आहे मिश्रण. आता चुलीवर तवा ठेवून घेतलेला आहे. तवा मस्त गरम करायचा, कांदा घ्यायचा, कांद्याला थोडंसं मधून कापायचा आणि त्यामध्ये काडी किंवा तुम्ही एखादी तार खोचून मग त्याला तेल लावू शकता किंवा तूप लावू शकता. चला तर आता तवा मस्त गरम झाला, साईडने तूप किंवा तेल सोडून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती आपलं हे मिश्रण पांगून घ्यायचं. तर खूप मस्त हे धिरडे तयार होतात. अशा पद्धतीचे कांद्याने बनवले जातात. यामध्ये खाताने थोडासा कांद्याचा स्मेल येतो, त्यामुळे तो खूप इतकं चविष्ट लागतं की खूप मस्त लागतं. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. चला तर या जेवढं मोठं बनवायचं त्या पद्धतीने ते आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे आईने मस्त यावरती मिश्रण टाकून घेतलं. आता उलटण्याने किंवा तुम्ही चमच्याने पळीने सुद्धा याला पांगून घेऊ शकता. तर उलटण्याने याला पांगून घ्यायचं. तर चुलीवरचं जेवण अगदी अप्रतिम लागतं. तर हे धिरडेसुद्धा खूप मस्त लागलेले आहेत, तर खूप चविष्ट बनतात. त्यानंतर कांद्यामध्ये आपण किंवा तेलामध्ये कांदा बुडवायचा आणि अशा पद्धतीने साईडने सोडून घ्यायचं. त्यानंतर जाळ मस्त मीडियम ठेवायचा आणि नंतर मग पलटून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडने, छान याला भाजून घ्यायचं. खूप मस्त लागतात ते धिरडे, नक्की बनवून बघा. लहान मुलांनासुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता, अगदी पौष्टिक असे आहेत. चला तर मग आता दुसऱ्याही साईडने याला पलटून घेऊयात. तर हे मिश्रण थोडंसं पातळ असल्या कारणाने हे थोडंसं एकदम मऊ लुसलुशीत असे तयार होतात, त्यामुळे तव्यालासुद्धा चिटकू शकतात. त्यामुळे तेल किंवा तूप थोडंसं जास्त वापरायचं. चला तर दुसरंही पलटून टाकलं, बघू शकता किती मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता छान असं भाजून घेतलं दोन्ही साईडने तूप टाकून. आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं, त्यामध्ये गुळवणी टाकून घेतलं. गुळवण्यामध्ये अगोदर कोरं गुळवणी होतं, दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तूपसुद्धा वरून टाकलं होतं. त्यानंतर एका प्लेटमध्ये धिरडं घेतलं, गुळवणी टाकलं आणि वरूनसुद्धा तूप टाकलं. इतकं मस्त लागलं की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. नक्की बनवून बघा या पद्धतीचं धिरडं. तर कशी वाटली तुम्हाला ही धिरड्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा आणि गावाकडच्या पद्धतीने अगदी पारंपरिक पदार्थ नक्की बनवून बघा. अगदी पौष्टिक आहे आणि खायला खूप मस्त लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. अगदी मस्त तयार होतात. लहान बाळांनासुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं हे धिरडं खाऊ घालू शकता. अगदी घरचं साजूक तूप आहे, त्यामुळे ह्या तुपामध्ये हे धिरडं खूपच मस्त लागलं होतं. बघू शकता किती मस्त झालेलं आहे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.